सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याची आवक दहा हजार आठशे क्विंटल एवढी बघायला मिळाली. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. पिंपळगाव सायखेडा येथे उन्हाळी कांद्याची आवक तीन हजार एकशे चाळीस क्विंटल एवढी बघायला मिळाली. कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे देवळा. आवक पाच हजार दोनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.